नमस्कार मंडळी, आज आहे भोगी आणि भोगीसाठी आपल्याकडे सगळीकडे मिक्स व्हेज बनवतात. मी त्याची रेसिपी पण दाखवते तुम्हाला. आणि मी आज जाणार आहे माहेरी. चला तर मग तुम्हाला रेसिपी दाखवते, मिक्स व्हेज कसं बनवतात इकडे ते.
याच्यामध्ये बऱ्याच प्रकारच्या मिक्स भाज्या घेतल्या आहेत, वांग, गाजर, हरभरा, वाल वगैरे. आणि याला आता एक कुकरची शिट्टी करून घ्यायची.
ते घेतलेलं आहे वाटण, हे आहे लसूण, अद्रक, खोबरं, शेंगदाणे, कांदा, इथे ज्वारीचे दाणे आहेत, हे तिळाचं बारीक केलेले तीळ भाजून, टोमॅटो, कढीपत्ता आणि कोथिंबीर, याचं सगळं वाटण बनवून घ्यायचं.
इथे मी जे वाटण बनवून घेतलं होतं ते इथे मी परतत आहे. याच्यामध्ये कांदा मसाला आणि घरचा काळा मसाला टाकलेला आहे आणि जे आपण कुकरची शिट्टी करून घेतलं होतं ते सगळं भाज्या याच्यामध्ये टाकायच्या आणि झाले मिक्स व्हेज आपलं. आणि ही मिक्स भाजी आईंनी आणि मी आम्ही दोघींनी मिळून केलेली होती, माझी एकटीची रेसिपी नव्हती ही. त्याच्यानंतर मी भाकरी बनवायला घेतल्या होत्या आणि भाकरी हे तिळाच्या बनवायच्या होत्या, त्याच्यामुळे मस्त असं तीळ वगैरे टाकून छान भाकरी बनवल्या होत्या.
पाणी फिरवल्यानंतर तीळ टाकायचे, ते पण घ्या.
भाकरीला पाणी लावल्यानंतर सुद्धा त्याच्यावरती मस्त असं वरून तेल टाकायचं, जेणेकरून छान भाकरी लागते. इकडे माझी एकच भाकरी झालेली होती आणि देवासाठी नैवेद्य वगैरे बनवले होते. इकडे मस्त भाजी रेडी झाली होती.
बाय बाय कड
टाटा कर.
धम्मो, टाटा टाटा. तिची झोपच नाही झाली अजून. चला बाय. काका आहे खाली.
बाय.
हा एक मिनिट. हा बाय.
मला सोडवायला आले आमचे पप्पा आणि आमचे काका म्हणजेच माझे मावस सासरे. आणि खूप लेट झालेलं होतं. आमचे पप्पा म्हटले की खूप घाई असते आणि त्याच्यामुळे मला काहीच आवरायला वगैरे भेटलं नव्हतं. मी तशीच साडी वगैरे घातली होती आणि तशीच घाईमध्ये निघाले. त्याच्यानंतर हा संध्याकाळी ववसा वगैरे सोडला आणि याच्यासाठी बऱ्याच आमच्या वाडीवरच्या सगळ्या बायका वगैरे येतात.
साडी कुठे आहे तुमची? मग तुम्ही काय केलं?
झालं?
बरं, घ्या नाव घ्या.
सांगा ना एखादं नाव.
नाही, तुम्हीच घ्या.
हो, सांगा ना.
नाव काय?
नाही.
मग काय असं नाव तीच सांगा.
ते काय निळ्या निळ्या आकाशात चमचमतात तारे, काय ते?
महिना ताई नाही आली. काय माहिती, मी उलट मी म्हणलं होतं पुरीच नसेल राहिलं. हो, आज तरी बरं आहे अगं. म्हणा.
मला येत आहे ते काय माहिती बरोबर आहे की ह्याचं त्याला जोडलंय.
हा, म्हणा म्हणा.
निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, प्रवीण रावांचे नाव घेण्याचे सौभाग्य मला मिळाले. बरोबर घेतलं की?